नमस्कार. व्यंकू महाराज गोपाळला भेटण्यासाठी त्याच्या हॉस्पिटलमध्ये गेलेले असतात. तिथे आधीच काही पेशंटची रांग लागलेली असते, त्यामुळे व्यंकू महाराज बाहेरच एका ठिकाणी थांबलेले असतात. अशातच आता एका व्यक्तीमार्फत गोपाळला कळतं की तुमचे वडील बाहेर थांबलेले आहेत. हे वाक्य आता त्याने ऐकताच थेट गोपाळ आतूनच बाहेर येतो आणि लगेचच म्हणत असतो, काय हो, काय इथे तुम्ही का आलात? तुम्हाला काही औषध हवं आहे का? त्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, हो औषध हवं आहे, पण मला माझ्या शरीरावर झालेल्या जखमेसाठी नाही, तर मनावर झालेल्या जखमेसाठी. हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ म्हणत असतो, मला नाही समजलं तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ अरे असं काय करतोस तू? तुझ्या लक्षात काय येत नाहीये? तू जे वागतोयस ते चुकीचं आहे. त्यावर गोपाळ म्हणत असतो, तुम्ही कशाबद्दल बोलताय ना हे मला नाही कळत आहे. काय ते लवकरात लवकर स्पष्ट करा, कारण माझ्याकडे माझे पेशंट ताटकळत आहेत. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, हो हो कळतंय मला, जास्त वेळ घेणार नाहीये मी, फार फार तर दोन ते तीन मिनिटं. त्यावर गोपाळ म्हणत असतो, बोला आता, बोलण्यात वेळ दौडू नका. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ विसरू कसा शकतोस तू? लहानपणी इंदू तुला किती जीव लावत होती, तूही तिला तळहातावरच्या फोडासारखा जपत होतास ना? मग आता एवढं मोठं होऊनही तुला अक्कल कशी नाही आली अजून? त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, तुम्हाला नेमकं काय बोलायचं आहे, मुद्द्यावर या तुम्ही. त्यावर गोपाळला व्यंकू महाराज म्हणत असतात, अरे इंदूला असं बदनाम करून काय मिळतंय तुला? त्यावर गोपाळ म्हणत असतो, समाधान. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, एकच गोष्ट लक्षात ठेव, आत्ता समाधान मिळेल तुला, पण तुला शेवटी त्याचं प्रायश्चित्त भोगावंच लागणार आहे, कारण विठुराया सगळं काही पाहतोय. त्यावर गोपाळ म्हणत असतो, मला तुमच्या विठुरायावर विश्वास नाही आहे आणि त्याची भीती तर मला दाखवूच नका. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ मी तुला इथे समजवण्यासाठी आलो आहे. त्यावर गोपाळ म्हणत असतो, असं असेल ना तर आत्ताच्या आत्ता चालतं वा तुम्ही. आणि अशातच आता शेवटी व्यंकू महाराज म्हणत असतात, बघ मी माझं कार्य केलं तुला समजवण्याचं, पण जर तुला कळत नसेल तर माझा नाईलाज आहे. आणि गोपाळच्या समोरून व्यंकू महाराज जात असतात. अशातच आता गोपाळ म्हणत असतो, थांबा बाबा, तुम्ही इथपर्यंत कसे आलात, चालत? त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, हो चालत आलोय मी. त्यावर गोपाळ म्हणत असतो, थांबा मी तुम्हाला वाड्यापर्यंत माझ्या बाईकने सोडतो.
त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ आज सोडशील तू मला तुझ्या बाईकने, पण उद्या जर कुठे जायचं असेल तर मला पायीच जावं लागेल ना, आणि मग समजा माझी सवय मोडली तर मग त्यापेक्षा राहू दे, तू तुझ्या गाडीने चाल, मी माझ्या पायी चालतो. त्यावर गोपाळ म्हणत असतो, बाबा मला माझी चूक कळली आहे, मला इंदूशी असं नको वागायला हवं होतं. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, आता कसं बोललास, चल आताच्या आता इंदूची माफी माग आणि सगळं काही शॉर्ट आउट कर. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, ठीक आहे, येतो मी तुमच्याबरोबर वाड्यावर, पण निदान आता तरी माझ्या गाडीवर बसाल ना. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराजांनी गोड हसत गोपाळला हो म्हटलेलं असतं. लगेचच आता गोपाळ गाडी घेऊन व्यंकू महाराजांच्या समोर उभा राहतो. लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, कसं रे, कसं बसायचं? आणि अशातच गोपाळ म्हणत असतो, बाबा असं काय करताय, यात कुठे रॉकेट सायन्स आहे, बसा जसं आपण स्टूलवर बसतो तसं. मग व्यंकू महाराज गोपाळच्या मागे बसतात आणि त्यांनी गोपाळला धरून ठेवलेलं असतं. गोपाळला हे खूप भारी वाटतं. आणि अशातच आता दिग्रसकर वाड्यासमोर गाडी थांबलेली असते. गोपाळ आणि व्यंकू महाराज उतरतात. त्याच वेळेला आता व्यंकू महाराजांबरोबर आलेल्या गोपाळला पाहून मोठ्या बाई चिडतात आणि बोलू लागतात, का हो व्यंकट भाऊजी, काय चालवले तुम्ही, या गोपाळला तुम्ही आता घरात काय येऊ दिलं? त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, काय ना वहिनी, तुम्हाला बहुतेक या गोपाळचा राग येत असेल, पण मी त्याला इंदूची माफी मागण्यासाठी इथे बोलावलेलं आहे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, असं काय करताय, इथे इंदूची माफी मागूनही प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाहीये. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, का का प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाहीये? जर प्रॉब्लेम मीच क्रिएट केला आहे आणि तो प्रॉब्लेम जर मीच सॉल्व्ह केला तर सॉल्व्ह होऊ शकतो. त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, गोपाळ दादा नेमकं काय म्हणायचंय तुला? त्यावर गोपाळ म्हणत असतो, अधोक्षज मला माफ कर, खरंच मी ज्याप्रमाणे वागलो तसं मला वागायला नको हवं होतं, खरं तर या पद्धतीने असं करणं चुकीचंच आहे. त्यावर लगेचच आता गोपाळला शेवटी व्यंकू महाराज म्हणत असतात, मुद्द्यावर ये आणि सगळ्या प्रकरणाला तिलांजली दे. त्यावर मोठ्या बाईंच्या आजूबाजूला कोणी आहे का याचा अंदाज घेत हा जो त्यांचा जावई असतो तो तिथे येऊन उभा राहतो. त्यावर मात्र मोठ्या बाईंना स्पष्टपणे दिसत असतं की हा गोपाळ खिशातून काहीतरी काढत आहे आणि तेवढ्यात गोपाळने खिशातून एक चिठ्ठी काढलेली असते आणि ती चिठ्ठी तो थेट अधोक्षजच्या हातात देत म्हणत असतो, अधोक्षज वाच ही चिठ्ठी. अधोक्षज ती चिठ्ठी हातात घेतो आणि वाचू लागतो, खरंच माझं खूप चुकलं आहे, मला असं वागायला नको हवं होतं, इंदू तर माझी लहानपणीची मैत्रीण आहे, तिच्याबरोबर मैत्री मला कायम टिकवायची आहे. तरीही या मोठ्या बाई आणि त्या मोहितरावच्या नादात मी वाहवत गेलो आणि शेवटी माझ्याच लहानपणीच्या बालमैत्रिणीवर मी नको नको ते आरोप केले. खरं तर असे आरोप करताना माझ्याच मनाला खूप यातना होत होत्या, पण शेवटी मोठ्या बाईंनी माझ्यावर असा काही दबाव टाकला होता ज्यामुळे नाईलाजास्तव मला असं बोलावं लागलं. खरं तर इंदू पवित्र आहे, कारण इंदूने त्या दिवशी माझ्याबरोबर भले रात्र काढली असेल, पण आम्ही दोघं एकत्र होतो, पण आमच्यामध्ये तसं काहीच घडलं नाही. कारण इंदू ही मला नेहमी म्हणत असते, मी अधोक्षजचा कधीही विश्वासघात करू शकत नाही, कारण अधोक्षजच माझं आता दैवत आहे. त्यामुळे अशा या जोडीला मी कधीच विभक्त होताना पाहू शकत नाही. आता हे सगळं बोलताना अधोक्षजच्या डोळ्यातही पाणी आलेलं असतं आणि लगेचच अधोक्षज आता धावत जाऊन गोपाळला मिठी मारतो आणि म्हणत असतो, गोपाळ दादा खरंच पुन्हा एकदा जिंकलंस तू मला. त्यावर गोपाळला आता शेवटी अधोक्षजला घट्ट मिठी मारत असं म्हणावं लागतं, अधोक्षज तू नाही मला जिंकलंस, मी तुला जिंकलंय. कारण त्या दिवशी तुझी सहनशीलता पाहिली मी. मी तुला एवढं काही बोललो तरीही तू माझ्यावर हात उचलला नाहीस किंवा माझ्या विरोधात एकही उलट वाक्य बोलला नाहीस. त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, दादा तू माझा गोपाळ दादा होतास, तू माझा गोपाळ दादा आहेस, तू माझा गोपाळ दादा राहणार. आणि अशातच आता दोघं एकमेकांना घट्टी मिठी मारतात. अशातच आपण पाहतोय आता इंदूला शेवटी मोठ्या बाई म्हणत असतात, गोपाळने जरी तुझ्या विरोधात येऊन आधी काही म्हटलं असेल आणि त्याचं आता क्लेरिफिकेशन दिलं असेल तर जास्त हुरळून जाऊ नको, कारण तुझ्या विरोधात माझ्याकडे अजूनही अशी काही लोक आहेत जे तुला आणि एका व्यक्तीला फिरताना पाहतात. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, अशा पद्धतीने बोलणं योग्य नाही आहे ना, आणि पुढे जर असा आवाज आला तर आपण तुमच्याकडनं काहीच करणार नाही. त्यावर लगेचच आता गोपाळला शेवटी मोठ्या बाईंचं एक असं म्हणणं असतं की तुला तर आता मी सोडणारच नाही.
त्यावर
गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई सरळ मार्गी माझ्या नादी लागू नका, हे तुम्हाला मी आत्ताच सांगतो, कारण माझं डोकं फिरलं ना तर मी काय करेन हे माझं मला कळत नाही. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तू मला काय धमकी देतोस काय? त्यावर गोपाळ म्हणत असतो, धमकी नाही देत आहे, तुम्हाला धमकी वजा इशारा देतोय असं समजा, कारण तुमची जी मस्ती आहे ना ती मला उतरवायला फारसा वेळ लागणार नाही.
त्यावर गोपाळ म्हणत असतो, का रे, अशा पद्धतीने बोलून काय सिद्ध करायचं आहे? आणि अशातच आता एकदम चिडलेल्या अवस्थेत गपगुमान तिथेच उभा राहून गाडी भरण्याचं काम करत असतो. त्यावर लगेचच आता मोहितरावला ही गोष्ट जेव्हा कळते, मोहितराव स्वतःच्याच व्यवसायासाठी आपल्याच ट्रकावर त्याने जवळजवळ चाळीस लोक चढवलेली असतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? खरंच येत्या काळामध्ये आपल्याला काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.